kyc साठी दोन महिन्याचा कालावधी दिलेला आहे. लाडक्या ताईंनो, गडबड करू नका. बऱ्याच महिलांच्या कमेंट येत आहे की kyc होत नाही. तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. kyc संदर्भात ही अपडेट आलेली आहे. सर्व पात्र लाभार्थी महिलांना kyc करणे आता अनिवार्य केलेले आहे आणि kyc जर तुम्ही केली नाही तर या पुढचा लाभ तुम्हाला मिळणार नाही असं सांगण्यात आलेलं आहे. तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, kyc संदर्भात एक जबरदस्त अपडेट तुम्हाला आपल्याकडे आलेली आहे. kyc कधी करावी, कुठे करावी, कशी करावी आणि kyc साठी तुम्हाला किती वेळ असणार आहे, किती दिवसाचा कालावधी दिला आहे, ते जर तुम्हाला माहित पडलं ना तर तुमच्या मनातली काळजी दूर होऊन जाईल आणि तुम्ही kyc करण्यासाठी एवढी घाई करणार नाही. त्यामुळे तुम्ही जर आपला आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिला तर तुमच्या मनातल्या सर्व शंका दूर होऊन जाईल. तुमच्या मनातल्या सर्व प्रश्नांचं उत्तर तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. बऱ्याच महिलांचे कमेंट होत होते की सर kyc होत नाही आहे, पेज उघडत नाही, खूप लोड पडलेला आहे त्या वेबसाईटवर, त्यामुळे पेज उघडत नाही किंवा एरर दाखवते. अशा बऱ्याचशा काही अडचणी आहेत, त्यावर आपण आज बोलणार आहोत. त्यानंतर आपोआप तुमच्या मनातल्या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला मिळणार आहे. तर यानंतर पाहून घ्या, लाडकी बहीण योजनेचा पंधरावा हप्ता म्हणजे सप्टेंबरचा हप्ता तुम्हाला कधी मिळणार, कोण महिला त्यासाठी पात्र असणार आहे आणि यानंतर दोन हप्ते तुमच्या खात्यावर येईल का, या संदर्भात सुद्धा आपण माहिती पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण असे व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर आजचा व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण पाहिला तर kyc संबंधित काय अडचणी आहेत आणि त्या कशा दूर होतील आणि kyc संदर्भात सर्वात महत्त्वाचा मुद्दा, महिलांनी खूप गडबड केलेली आहे kyc करण्यासाठी. तर kyc संदर्भात सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की kyc करण्यासाठी तुम्हाला कालावधी हा किती दिवसाचा दिलेला आहे ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्ही अर्धवट व्हिडिओ पाहता त्यामुळे तुम्हाला अर्धवट माहिती मिळते. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. तर नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण e-kyc संदर्भात येणाऱ्या अडचणी व त्यांचं निवारण कसा करता येईल या संदर्भात माहिती पाहणार आहोत. तर सर्वप्रथम पाहून घ्या लाडक्या ताईंनो, ऑगस्टच्या हप्त्याचं जसं वितरण झालं तर लगेच एक kyc संदर्भात माहिती समोर आली की सर्व महिलांना kyc अनिवार्य केलेली आहे आणि त्यानंतर kyc जर केली नाही तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. तर लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणाऱ्या ज्या महिला आहे त्यांनी kyc करण्यासाठी ही खूप गडबड केलेली आहे, एकच झुंबड उडालेली आहे. तर kyc करण्यासाठी तुम्हाला किती दिवसाची मुदत आहे हे जर तुम्हाला कळलं, हे जर तुम्हाला माहीत झालं तर तुम्ही अगदी टेन्शन फ्री होऊन जाल.
तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, kyc करण्यासाठी तुम्हाला दोन महिन्याची मुदत दिलेली आहे. एवढी गडबड करण्याची तुम्हाला गरज नाही, तुम्ही एवढी गडबड करू नका. तर महिलांनी kyc करण्यासाठी खूप घाई केलेली आहे, त्यामुळे त्या वेबसाईटवर लोड पडत आहे. काही ठिकाणी महिलांच्या आधारमध्ये प्रॉब्लेम दाखवत आहे, तर काही महिलांना ओ टी पी जात नाही. तर लाडक्या ताईंनो, अशा समस्या आहे. तर हे समस्या सर्वीकडेच येत आहे, कारण वेबसाईटवर खूप लोड पडत आहे. तर याचं निवारण कसं करायचं? तर लाडक्या ताईंनो पाहून घ्या, दोन ते चार दिवस जाऊ द्या, जास्तीत जास्त पाच दहा दिवस जाऊ द्या आणि त्यानंतर तुम्ही kyc करण्याचा प्रयत्न करा. सध्या थांबा काही दिवस, कारण खूप घाई करत आहेत महिला, त्यामुळे ती जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर फार लोड पडत असल्याने कधी कधी ते एरर दाखवत आहे. त्यामुळे तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही, तुमची kyc बरोबर होणार आहे, फक्त तुम्ही मी म्हणतो तसं करा. तर लाडक्या ताईंनो, फक्त दहा दिवस थांबा, तुम्ही थोडी गडबड कमी करा, त्यामुळे तुम्हाला तुमच्या मोबाईलवरूनच घरूनच तुम्हाला kyc करता येणार आहे. सध्या गडबड असल्याने ते एरर दाखवत आहे, उघडत नाही आहे ती साईट. तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, त्यावर जाऊन काही सरळ सरळ गोष्टी करायच्या आहे फक्त. तर काय करायचं आहे, त्या वेबसाईटवर जाऊन वेबसाईट ओपन करा. तिथे तुम्हाला लाडकी बहीण योजना kyc करण्याबाबत एक माहिती समोर ब्लिंक होणार आहे, तर त्यावर तुम्ही क्लिक करा. त्यानंतर समोर साईट उघडणार आहे. सध्या उघडणार नाही, मी सांगत आहे अगोदरच तुम्हाला, पाच ते दहा दिवसाच्या नंतर तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. तर ती क्लिक केल्यानंतर समोर तुम्हाला तुमचा जी माहिती येणार आहे त्यात तुम्ही तुमचा आधार नंबर टाकावा लागणार आहे तुम्हाला, आणि त्यानंतर समोर कॅप्चा कोड टाका आणि तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर तुम्हाला एक ओ टी पी येणार आहे आणि ती ओ टी पी फिल केल्याच्या नंतर तुम्हाला एक मेसेज येणार आहे, तुमची जी kyc आहे ती कंप्लीट झालेली आहे. तर लाडक्या ताईंनो, एकदम सोप्या पद्धतीनं करण्याची माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे आणि सध्याच गडबड करू नका, काही दिवस थांबून करा. दोन महिन्यापर्यंत तुम्हाला अवधी आहे. तुम्हाला सध्याच जर तुम्ही e-kyc केली नाही तर तुम्हाला सप्टेंबरचा लाभ मिळणार नाही असं होणार नाही. सप्टेंबरचा लाभ या त्या महिलांना मिळणार आहे ज्या महिलांना ऑगस्टचे पैसे मिळाले होते आणि त्यानंतर जून जुलै महिन्यात ज्या महिला अपात्र झाल्या होत्या आणि त्यांची निकषाची तपासणी पूर्ण झाल्याच्या नंतर त्या जर पात्र ठरल्या असेल तर अशा सर्वच महिलांना आता सप्टेंबरचा लाभ मिळणार आहे. फक्त एकच काम करा, सप्टेंबर ऑक्टोबर या दोन महिन्याच्या अगोदर तुम्हाला kyc करणे बंधनकारक आहे, त्यानंतर तुमचा लाभ बंद होणार आहे. पण दोन महिन्याचा कालावधी दिला तरी सुद्धा महिला ह्या फार गडबड करत आहेत, तर त्यांच्यापर्यंत माझा हा व्हिडिओ नक्की पोहोचवा, जेणेकरून त्यासुद्धा काही दिवस थांबून kyc करायला जाणार आहे.
तर लाडक्या ताईंनो, सध्याच घाई करू नका, दोन महिने तुम्हाला वेळ दिलेला आहे. त्यानंतर पाहून घ्या सप्टेंबरच्या हप्त्याविषयी. तर सप्टेंबरच्या विष-, हप्त्याविषयी जर बोलायचं झालं तर लाडक्या ताईंनो, ऑगस्टच्या महिन्यामध्ये सप्टेंबरचा हप्ता हा एकत्रितपणे देण्यात येणार होता अशी माहिती प्रसारमाध्यमांवर सुद्धा येत होती. पण सप्टे-, फक्त ऑगस्टचा हप्ता लाडक्या ताईंच्या खात्यावर जमा करण्यात आला. त्यामुळे लाडक्या ताईंमध्ये थोडीफार नाराजी झाली होती सरकारविषयी. तर त्यांची नाराजी दूर करण्यासाठी राज्य सरकारने असा निर्णय घेतलेला आहे की तुमच्या खात्यावर नवरात्र उत्सवाच्या दरम्यान सप्टेंबरचा हप्ता हा जमा करण्यात येणार आहे. त्यानंतर एक माहिती अशी येत आहे, सूत्रांकडून माहिती येत आहे की तुमच्या खात्यावर सप्टेंबर आणि ऑक्टोबर म्हणजेच तुम्हाला दिवाळीची भेट म्हणून दोन महिन्याचे पैसे एकत्रितपणे सुद्धा दिले जाऊ शकते. त्याचसोबत ज्या महिलांना जून जुलै महिन्यात पैसे मिळाले नव्हते आणि त्या जर आता पात्र ठरल्या असतील तर त्यांना सुद्धा एकत्रितपणे सहा हजार किंवा साडेसात हजार रुपये त्यांच्या खात्यावर याच महिन्यात सप्टेंबर महिन्यातच जमा केले जाणार आहे. तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, आपल्या चॅनलवर जी माहिती तुम्हाला सांगितली गेलेली आहे त्या नियमाने जर तुम्ही वागल्या तर तुम्हाला नक्कीच kyc संदर्भात कसलीही अडचण येणार नाही. सोप्या पद्धतीने तुमची kyc होणार आहे. तर तुम्ही जर पूर्ण व्हिडिओ पाहिला असेल तर तुमच्या मनात जे काही kyc संदर्भात तुमच्या मनातले जे काही प्रश्न असतील त्या सर्व प्रश्नांचं उत्तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सापडलं असेल असं मी गृहीत धरतो आणि आपला व्हिडिओ इथेच थांबवतो. तुमची जर काही अडचण असली तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच विचारू शकता. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि दहा दिवस गडबड करू नका. महिलांची गडबड त्यावेळेस कमी झालेली असणार आहे आणि दोन महिन्याचा कालावधी तुम्हाला kyc साठी असणार आहे, त्यामुळे तुम्ही चिंता करण्याचं कारण नाही. जय महाराष्ट्र.